इंद्रायणीचं पसायदान. 25 जानेवारी समृतीदिनाचं राजकारण. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. पक्ष ही राजकारणातली मूलभूत गरज आहे. पक्षाला निवाऱ्याइतकं महत्त्व आहे. हा निवारा एकदा लाभला की तिथं राजकीय अन्न आणि राजवस्त्र मिळवण्याची सोय होते. या सोयीसाठी धडपडणाऱ्यांची मोठी रांग असते. या रांगेत मध्येच कुणालाही घुसता येतं, घुसवता येतं. अगदी तिकीट खिडकीजवळ आलेल्यालाही अगदी शेवटी नेऊन ठेवता येतं. रांगेतून कुणालाही कधीही काढता येतं. या रांगेतले लोकही डबल लाईन लावत असतात. ह्या दोन्ही लाईनी पहिल्याच असतात. एका रांगेची एक शिस्त आणि दुसऱ्या रांगेची दुसरी शिस्त मिळून दोन्ही रांगा चांगल्याच बेशिस्तीत असतात. या रांगेतले सगळेच नेते असतात. स्वपासून समाज निर्माण होतो. स्वचा विकास झाल्याशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही. स्व आणि त्यानंतर स्वचे वारस पुढं गेल्याशिवाय समाज पुढं जाऊ शकत नाही, ही रांगेतल्या नेत्यांची धारणा असते. त्यामुळं रांगेतले नेते स्वतःला पुढं पुढं नेत असतात. स्वतःला पुढं नेण्यासाठी अनेकांच्या पुढं पुढं करतात. अनेकांच्या मागं मागं करत असतात. अनेकांना आपल्या मागं ठेवत असतात. हे सगळं केवळ स्वतःला पुढं नेत इतरांना मागं टाकण्यासाठी. हा नेता स्वतःपुरताच नेता असतो. तो केवळ स्वतःला खुर्चीकडं नेत असतो. आजच्या राजकारणातल्या प्रत्येक पदाची, प्रत्येक संज्ञेची हीच कार्यात्मक व्याख्या असते. जर मी खुर्चीत बसलो तरच देशाचा विकास होईल, ही परिकल्पना राजकारणातल्या प्रत्येक व्यक्तीनं मांडलेली असते. कुणीही खुर्चीत आला आणि खुर्चीतून गेला तरी काहीही फरक पडणार नाही, हे शून्य गृहीतकृत्य जनतेनं पूर्वानुभवाच्या आधारे मांडलेलं असतं. स्वतःची सकारात्मक परिकल्पना आणि जनतेनं मांडलेलं शून्य गृहीतकृत्य सप्रयोग सिद्ध करण्यासाठी राजकारणातला प्रत्येकजण धडपडत असतो. या धडपडीसाठी पक्ष लागतो. राजकारणासाठी पक्ष लागतो, म्हणून पक्षात आपलं राजकारणी कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी प्रारंभी पक्षासाठी राजकारण केलं जातं. ज्या कारणासाठी हे राजकारण केलं जातं ते कारण अवहेरलं जात आहे हे लक्षात आल्यावर मग पक्षासोबत राजकारण केलं जातं. पक्षात उपपक्ष, उपपक्षात गट, गटात उपगट, अंतर्गट असं अंतर्गट आणि आंतरगट राजकारण सुरू होतं. मनोभंगाचे आणि मनोमिलनाचे सोहळे पार पडतात. पण हे सोहळे नुसतेच देखावे असतात. आधी पक्षात पडलेले नंतर पक्षातून बाहेर पडतात. बाहेर पडताना बळेच बळाबळाचे शक्तिप्रदर्शन करतात. एका पक्षाशी काडीमोड करत दुसऱ्या पक्षाशी काडीजोड करतात. हे पक्षांतरही जड जातं. वैफल्यातून अधिक आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळं एकट्याचाच अपक्षीय संसार मांडला जातो. एकट्यानं संसार होत नाही हे लक्षात आल्यावर स्वगृहाची आठवण येते. स्वगृहात परतताना बरीच वणवण होते. त्यानंतर मिळेल ते आणि मिळेल तेवढं पदरात पाडून घेतलं जातं.
या सगळ्या प्रक्रियेत देशाचं काय होतं, जनतेचं काय होतं, हे प्रश्न उपस्थित न करणं हे आजच्या लोकशाहीला धरून असतं. या समस्येवर उपाय म्हणून नवमानवतावादी विचारवंत मानवेंद्रनाथ रॉय यांनी पक्षविरहित राजकारणाचा विचार मांडला होता. 25 जानेवारी 1954ला त्यांच्या निधनानंतर हा विचार विसरला गेला. तो राजकारण्यांच्या पचनी पडणं अवघड होतं. मात्र रॉय यांच्या स्मृतिदिनी राजकारणी त्यांची आठवण करत असतात. राजकारणी स्मृतिदिनाचंही राजकारण करत असतात.